देवपूजा सोमवारची, पहिला सोमवार फायनली.
हा तर हा पहिला, हा माझ्यासाठी पहिल्या सोमवारची पूजा आहे, पण आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार. सो तुम्ही आधी बघितलंच होतं की आम्हाला गावी सुतक होतं, म्हणजे आज सासरे वारलेले त्याच्यामुळे सुतक पडलेलं. तर कालच त्यांचं 10 दिवस कंप्लीट झाले संडेला आणि आज मी सकाळ मस्त दह्या दुधाने देवांना आंघोळ घातली. आता जस्ट हळदी कुंकू आधीचे म्हणजे सकाळीच टाकलेले आणि आता नवीन हळदी कुंकू भरलेत, अजून 2 राहिलेत बरेच, बुक्का आणि अष्टगंध. आणि हा मला मम्मीने आणलेला काशीवरून हा प्रसाद आणलेला, तर हा पण फोडायचा राहिलेला पॅकेट, तर हे पण सोमवारच्याच दिवशी फोडले. पण ह्याच्यात मला कळलं की ह्याच्यात मखाना आहे आतमध्ये, म्हणजे मखाना उपवासाला चालतो ह्याच्या आतमध्ये म्हणजे.
चालतो उपासाला. मग उपासाला तेवढंच खाल्लं पाहिजे, दुसरं खायचंच नाही काय.
हा तेवढे तिथले बेल घेता का?
हे असं आहे तुझं, हे जे जवळ बसलं की तुझे हे काय रे असलं हे काम ते सांग.
घ्या घ्या. ते दुधाचं बंद करा, दूध उतू जाईल.
एक तर तू आज थोडीशी जरा थोडीशी छानच दिसते म्हणून तुझं ऐकतोय काम.
हा तर आता विषय हा चाललेला ब्लॉग स्टार्ट करायच्या आधी की हे म्हणत होते तू रोज का साडी घालत नाही, साडीमध्ये छान दिसते. पण विषय असा असतो की रोज जर साडी घालायला लागले तर ह्यांना विशेष असं काहीच वाटणार नाही. जसं की आपले मम्मी लोक वगैरे डेली साडी घालतात तर त्यांनी साडी घातल्यानंतर काहीच विशेष वाटत नाही ना, जर तसं माझं पण होईल म्हणून म्हणलं की मी कधीतरी त्यासाठी साडी घालते.
नाही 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 नाही, मला नाही तसं काय वाटणार, रोज साडी घालायचं.
व्हाईट साडी, खरं तर व्हाईटच साडी घालायची होती, पण विषय असा होता की मी 3-4 दिवस मम्मीकडे गेलेले 3 दिवसांसाठी आणि काहीच नव्हतं रील्स वगैरे.
का रे तिकडं का गेलेल तू?
त्यांना दिसेल. बंद करा ना गॅस, माझं सारखं लक्ष जात आहे तिथं देवपूजा सोडून. करा बंद, नक्की.
अरे ते गरम नाही झालेला. चालतंय, तू म्हणते तर बंदच करून टाकतो. बंद.
तर मी मम्मीकडे गेलेले, हे तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळलंच की हे गेलेले बाहेर, त्याच्यामुळे मी मम्मीकडे गेलेले. तर 2-3 दिवस काय हेच नव्हतं, रील्सच नाही काढता आले, म्हणून म्हटलं व्हाईट साडी नको घालायला आणि रील्स नाही काढता येणार, पुढच्या सोमवारी घालूयात व्हाईट साडी, ठीक आहे. पुढच्या सोमवारी नेमके रक्षाबंधन आहे, ते पण नाही जमणार. तर ठीक आहे, चला मग आता ओम नमः शिवायची पूजा करते पहिली तर घरातल्या आणि नंतर मंदिरातल्या. मंदिरात जायचे पण शंभू गेला ट्युशनला.
हे फाटलेलं असं का ठेवलंय? शिवून टाकायचं ना.
हा ते फाटलं माझ्याकडून चुकून, ते काय झालं माहिती का, कापडच कमी पडलं.
हा तिकडचं
तर मंदिरात जायचे आमच्या सोसायटीतल्या महादेवाच्या मंदिरात, पण शंभू, हो मी बोलते ना काहीतरी बसा.
तिकडच्या साईडला बी तसंच आहे का फाटलेलं? ते फाटलेलं तिकडच्या साईडला पण आहे का?
हो हाय हाय, इरिटेट करता नुसतं.
बरं चालतंय, बरं झालं दोन्ही साईडला फाटलंय, नाही ते बरोबर नसतं दिसलं रे तसं.
ओम नमः शिवाय, जय शिव शंभू, जय.
हां मंदिरात जायचंय आपल्या इथल्या पुढं. आता अरे मंदिरात जायचं.
मंदिरात जायचंय पण शंभू गेलाय ट्युशनला, म्हणून मंदिरात जायचं राहिलंय. मग त्याला त्याचं ट्युशन सुटल्यावरच जाणार, म्हणजे कसं तो पण येईल ना आमच्यासोबत असं म्हणून. सो तुम्ही पण आता महादेवाच्या इथं हे करा, आपल्या घरातल्या पिंडीवरती बेल व्हा आणि पाया पडा.
आणि जुगाड काहीतरी केलं हिने महादेवाच्या पिंडीसाठीचा, पाणी पडावं त्याच्यावर म्हणून.
हा तर दिसतंय का व्हिडिओवर? तर हे पाण्याचं आहे जे की थेंब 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 पाणी, पण ते वरनं पडत होतं ना, तर ते खूप वरतून पडत होतं, म्हणून मी त्याला एक काठी लावली आहे, म्हणजे अगरबत्तीची काडी, जे की डायरेक्टली ते पाणी पिंडीवर पडते महादेवाच्या.
काय रे जुगाडू, लय जुगाडू माणसं.
असं केलं मग.
असले असते कोणाची बायको. माझ्याकडून एवढा लसूण सोलून घेतला, 1.5 किलो.
1.5 किलो.
एवढा लसूण सोलून घेतलाय माझ्याकडून तू.
उशीर झालाय, परत शंभूला आणायला जायचंय.
हे अत्याचार मी एकटाच सहन करतोय.
शंभूला आणायला जायचं आणि मला पण माझ्या एका मैत्रिणीकडे जायचं, म्हणून तुम्हाला हा अत्याचार सहन करावा लागला.
अरे पण हे माझ्याच का नशिबाला?
हा, 10 मिनिट राहिले तो. मग कुणाला गावात बोलू का माणसं?
10 मिनिट राहिले.
होय, गावात माणसं बोलवायची का लसूण सोलायला?
गावात ना माणसाचा विषय नाहीये, पण कोण असं का नवऱ्याला काम सांगतात का?
एवढं तेवढं करायला लागतं. बाकी ज्यांचे नवरे तो स्वयंपाक करतात.
कोण कुठे गेली बघायला तू स्वयंपाक करत?
माहिती आहे मला. कमेंट करा, जे जे ज्यांचे नवरे किंवा जे दादा स्वयंपाक करतात त्यांनी कमेंट करा.
हा, स्वयंपाक करतात.
बघा, दादांना नुसतं लसूण सोलायला सांगितलं तर हे करतात.
अरे पण एवढा 1.5 किलो लसूण सोलून घेतलाय माझ्याकडून.
असू द्या.
एवढा लसूण मी आयुष्यात कधी, तू नसेल आयुष्यात कधी सोलला, एवढा सोललाय मी आता.
काय मोजले तर 10 ते 12 पाकळ्या आहेत.
अरे 1.5 किलो भरतो तो, वजन बघ त्याचं, एकाचं पावशेर वजन असन. हा, बोलायचा काय विषय?
काय बोलता. सो आजचा मेनू आहे स्पेशल असा मस्त अशी काजू करी.
काय?
तर आफ्टर लॉंग टाइम बाद करतेय. खरं तर काजू संपलेले, फक्त बदाम शिल्लक होते, मग आम्ही काजूचे पॅकेट आणले.
तू काजू कतली कर ना, काजू कतली.
काजू कतली करू का
काजू कतली आत्ता नाही, म्हणजे नंतर ते काजू कतलीचं हे असतं ना.
मग? मला नाही आवडत ते काजू कतली खायला.
अरे भारी लागते ते, पेड्यांपेक्षा तरी मला ते काजू कतली आवडत.
मला नाही आवडत अजिबात असं. मला स्वीटमध्ये काय नाही आवडत एवढं, म्हणजे असलं घट्ट ते पेढे किंवा काजू कतली. तर खूप दिवसानंतर आज खीर पण केली आहे, का तर शंभूला खीर खूप आवडते आणि शंभूचं जरा अंग आज गरम लागतंय, तरी पण आम्ही त्याला ट्युशनला पाठवलं.
मला स्वीटच नाही आवडत तसलं.
म्हटलं ट्युशन करून चालणार नाही.
आणि त्याला नेणार आहे आम्ही दवाखान्यात.
सो तेच म्हटलं, कारण आता हल्ली सगळीकडेच मुलं आजारी आहेत. आणि शंभूचं सगळ्यात गोष्ट महत्वाची म्हणजे ना, शंभू खूप कमी प्रमाणात आजारी पडतो. म्हणजे शंभू शेवटचं त्याला ताप आलेला ना, ते आमच्या भाऊजींचं लग्न होतं गेल्या वर्षी मार्चला, ह्या वर्षी मार्चला 1 वर्ष झालं आणि आता जवळपास 1.5 वर्षानंतर शंभूला ताप आलाय, हे माझ्या लक्षात आहे चांगलं. <laughs> तर म्हणजे तो खूप कमी प्रमाणात आजारी पडतो, त्याला काय होत नाही. पण आज जरा कणकणी आले म्हणून लागलं.
आमच्या तिघांमध्ये फक्त हीच सारखी आजारी पडते.
उलट नका सांगू, मी तर कसलीच पडत नाही. तुम्ही कधी बघितले माझं? फक्त ते मागं धाडबीड काढली तेवढंच.
मी कधी आजारी पडतो?
तो हे दादा पण सारखे आता तर काल परवा आजारी होते कसा बसलेला.
अरे ते काय आजारी झालं का? ते माझा रियाज करून करून घसा बसलेला माझा.
त्या घरात फक्त मी एकमेव व्यक्ती अशी की मला कधीच काय होत नाही. किती बी काम करा, किती बी खावा प्या, झोपा, हिंडा फिरा.
हा, अरे ते माझं ते रियाज चालू होते ना, त्याच्यामुळे घसा पॅक झाला होता माझा.
कशाचा रियाज करता काय माहिती, क्रिकेटचा रियाज काय तोंडाने चाललेला.
नाही नाही, रियाज त्याचा नव्हता, <coughs> खार कुर खार तसला,
<laughs> अच्छा, तसं होतं का?
त्याच्यामुळे घसा पॅक झालेला माझा, असा विषय होता.
तेच ना. आणि शंभुडीला आता दवाखान्यात न्यायला पाहिजे, कारण मुलं आजारी पडली की घर खायला उठतं ना. आणि म्हणजे आजूबाजूला म्हणा, हा <laughs> त्याचा फेवरेट डॉक्टर बघू.
आणि त्याच्या त्याच्या फेवरेट डॉक्टरकडे न्यायचं आहे त्याला. ते त्यावर फक्त ती गोळी खायसाठी ते दवाखान्यात येत असतं माझ्या मागे तिथं.
<laughs> तेच तर बघू आज आपण डॉक्टरांना दाखवू. ऍक्च्युली ते डॉक्टर पण एवढे कॉमेडी आहेत ना, जे की आमचे म्हणजे रील्स वगैरे बघतात माझे, खूप भारी येते डॉक्टर.
हा, त्यांना बी घेऊ ब्लॉगमध्ये, डॉक्टरला बी घेऊ टाकू.
हा, त्यांना पण घ्यायचं का? चालेल, पण खूप सारी गर्दी असते डॉक्टरांकडे, वेळ नसतो तेवढा. बघू जमलं तर.
घेऊ डॉक्टरांचे पेशंट घेऊ, डॉक्टरांना घेऊ, डॉक्टरांच्या मम्मी पण सांगत होती ना त्यांना मुलगी बघा, त्यांना बी घेऊ.
हो,
<laughs> एक डॉक्टरांना मुलगी बघून टाका.
हो, त्यांना सांगायचं का मग आपल्या ऑडियन्सला बघायला?
हा, ऑडियन्सला बघायला सांगू.
चालतंय चालतंय, तसंच काय.
बराबर पटकन चल, जेवण करायचं लगेच जाय. 8:30 वाजले, चल पटकन.
अहो हो, आता आल्यावरच भाजी करायला लागेल. त्याला आधी घेऊन येऊ, मिटून घेऊ आणि मग दवाखान्यात निवांत जातो, कारण खूप सारी गर्दी आमच्या सोसायटीत आहेत ना, बरीचशी लोक आजारी आहेत आणि त्यातनं आम्ही तिकडे पण गेलेलो, मम्मी ह्यांच्या इथं पण खूप सारे लोक आजारी आहेत. म्हणजे आमच्या गावाला महाबळेश्वरला पण एवढं म्हणजे शुद्ध वातावरण म्हणता येईल, पण तरी पण आमच्या घरात बरेचसे आजारी होते गँग.
एकाच्या वासाने दुसरं आजारी पडत राहतात.
हा होतं. मग शंभूचं पण तेच झालंय, कोणाच्या तरी कॉन्टॅक्टमध्ये आला असेल किंवा स्कूलमध्ये वगैरे, तर त्याला पण जरा कणकण वाटते. तसं तो उलगडतो लगेच. चला, एवढी एक चपाती लागते आणि मग जाऊया आता.
चल.
भूक लागली लय.
भूक लागली?
हा.
शंभू आला ट्युशनवरून आणि खूप सारी भूक लागली, कारण आता वाजले जवळपास
किती?
100.
10.
किती भूक लागली?
100.
100? एवढी सॉरी भूक
100 कधी भूक असते का पण?
असते त्याची, असते बाबा, 100 भूक असते त्याची.
त्याचं काही असतं.
आणि त्याचा आवडता मेनू आज बनवतीये है ना रे?
हा, म्हणजे सगळंच पापड, परत खीर त्याला आवडते आणि त्यातनं हॉटेल स्टाईलची काजू करी. पण विषय असा झाला की कांदा टोमॅटो मी परतायला टाकला, कारण लाईट नव्हती त्यावेळेला, म्हणून मग आबडतोबड तसंच म्हणजे चिरलेलाच टाकला आणि त्याच्यानंतर लाईट आली, मग काजूची पेस्ट टाकली, असं झालं. पण ठीक आहे, आता जशी लागल तशी लागल, कोण बाहेरचं नाहीये खायला, आपल्या घरचेच मेंबर्स आहेत.
घरचे मेंबर आहे आणि जे कशी बी केलेली असली तरी गपचूप खावीच लागणार आहे, चांगली म्हणून.
आणि हा छान म्हणूनच खावी लागणार आहे, हे सगळ्यात महत्वाचं.
कशी जरी असली तरी, है ना रे शंभू?
खराब म्हणून चालणार नाहीये.
हा.
खराब असली तरी पण चांगली म्हणूनच खावी लागणार ना?
हा.
तू उड्या का मारतस?
हां, नाही तर उद्यापासून जेवाय नाही भेटायचं.
अरे बघायचं मला.
थोडंसं भाजीला मला असं वाटतं तिखट कमी झालंय, म्हणून मी छान असं तूप घालून त्यात तडका देते तुपात,
अरे कशाला उड्या मारतोय बाळा, लागल.
बघायचं मला.
है ना. जरा तिखट एवढं वाटत नाही ते, म्हणून थोडंसं तडका देते त्याला किंचित.
भाजल भाजल, एक काम कर, पाठीमागे सर, भाजल. तडक्याची स्टाईल, हे तडक्याचंच भांड येणार रे.
तडक्याचंच भांड आहे आणि मला तडका दिलेल्या गोष्टी लय आवडतात, म्हणजे इव्हन त्या खरंच छान लागतात खायला. तुम्ही पण देऊन बघा, तुपाच्या ह्याच्यात तडका दिला ना, म्हणजे वरणाला वगैरे पण तडका देते मी कधी कधी, लय भारी लागतं वरणाला.
वरणाला देते, नवऱ्याला बी तडका देते.
हे मात्र खरं आहे, पण हे ब्लॉग मध्ये सांगायची गरज नव्हती नवऱ्याचा तडका. चला जेवायला घ्या.
मम्मी, मेयोनीज टाकणार का?
मेनू.
शंभूराजे आज देवाला नैवेद्य दाखवणार आहे ना रे?
हा, तर आजचा मेनू तर बघा, ही अशी वाली काजूची मी भाजी केली आणि ह्याला पेस्ट पण काजूचीच टाकली भिजून काजूची, आणि कांदा टोमॅटो बस तेवढं.
चीज टाकलं का चीज?
कारण तुम्ही नंतर बोलता की चीज पण टाकले बाबू, चीज म्हणजे मी तूप टाकले, आपलं घरचं तूप. तुम्ही नंतर बोलता की तू रेसिपी नाही सांगितली, दाखवली, म्हणून मग मी शॉर्टमध्ये सांगते असं विषय. तर शंभू दाखवा तसं देवाला नैवेद्य
चल, देवाला नैवेद्य दाखवायचा. घे, मी तुला तिथं ठेवून देतो.
आणि पाणी ओवाळा तिथं ताट, आणि हे बघ पाणी ओवाळ देवाला धर.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मी ठेवून देतो तुला.
घे देवाला पाणी ओळ आणि काय करणार, पाया पड. अरे तसा तसं करतात का शंभू? सरळ तिकडे तोंड कर देवाकडं. हा, पाणी कसं ओवाळतात? राईट हँडने. हा, अरे तसं टाकायचं नसते, असं गोल फिरव ताटाच्या.
हा मग.
छोटा आहे तो.
हा, पाया पड देवाच्या.
आजपासून नवीन संकल्प आहे काय?
काय रे?
आजपासून शंभू रोज जेवताना वदनी कवल घेता म्हणणार आणि मग जेवायचं.
हा चल बोल.
हा.
थांबा आता, थांबा की ताटात वाढू द्या.
बोल बरं. हा चालू करा.
हा,
हा डोळे झाका इकडं समोर बघून. हा, कवर घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहजवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदन वरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म.
वदनी कवल घेता नाम घ्या श्री सहज होते जाण घेता फुकाचे जीवन करी जीवित जे
बोला पुंडलिक वरदेवारी विठ्ठल,
विठ्ठल श्री
श्री ज्ञानदेव
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय,
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु
जगद्गुरु
तुकाराम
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 महाराज की जय, शनाथ स्वामी महाराज की जय, काळ भैरवनाथ भगवान
महाराज की जय. चैतन्य गजानन स्वामी महाराज की जय.
भगवान.
की जय,
जय.
चला
काळेश्वरी माते की जय.
आता काय सगळे देव आणता का बाहेर?
<laughs>
चला पाणी ओवाळ बाबू ताटाला.
सगळ्या देवांचा विजय असो.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे श्रावणातले सोमवार, चतुर्थी वगैरे सगळे उपवास शंभू कटाक्याने पाळतो.
हा
खिचडी शिवाय चॉकलेट सुद्धा तो खात नाही एक्स्ट्राचा, म्हणजे प्रॉपर तो पण उपवास धरतो.
हो, त्या दिवशी श्रावणातले सोमवार म्हणजे शंभूचा विषय हार्ड नाही.
खरंच ना, प्रॉपर विषय.
ते उपवास परफेक्ट पकडतो तो, उपवास अजिबात नाही.
हा, हे बघ शंभू, हे बघ असं ओवाळायचं बाबा पाणी असं ताटाच्या साईडने ओवून मग पाया पडायचा.
पाया पडला राईट हँडने, राईट हँडने बाळा.
ओवळ एकदा राईट हँडने कधी पण, लेफ्ट हँडने कधी यूज नाही करायचा.
ते लेफ्टी आहे ना तो, त्याच्यामुळं थोडंसं होतं.
हा, देवाच्या पाया, ताटाच्या पाया पड.
पाया पड. हां करा चालू,
ओम नमः शिवाय, जय शिव शंभू, जय महादेवा.
करा चालू आणि सांग मला कसं झालंय जेवण. चल.
करा शंभू का.
शंभू सांगणार आहे आता. तो लेफ्टी त्याच्यामुळे त्याला थोडासा प्रॉब्लेम होत असतो अशा गोष्टींचा.
हा, तो लेफ्टी आहे ना, त्याच्यामुळे तो देवाची काय हे पण लेफ्टीनेच करतो. मंदिरात पण मी त्याला सांगितलेलं.
वा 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 वा,
थांबा जरा, थांबा.
थोडंसं छानच झाले. झालंय की रे छान, लय भारी आहे.
लय भारी आहे राव.
शंभूला असं हॉटेलचे जे असतात ना भाज्या, त्या खूप आवडतात, म्हणजे पनीर, मशरूम, काजू करी, ग्रेव्हीतल्या भाज्या. सो चला आता आम्ही बसतोय जेवायला, तुम्ही पण या जेवायला नेहमीप्रमाणे. शंभुडी कसं वाटतंय?
लय गरम आहे. लय गरम.
आलोयच 11 वाजता, 11ला 5 मिनिटं कमी आहेत. सो आम्ही लास्ट पेशंट आहे, म्हणजे आत्ताच आलोय. बरं झालं लेट आलो आहे की ना, म्हणजे वेटिंगला थांबायलाच नको.
कुठे घड्याळ?
ते काय तिकडे 11ला 5 मिनिटं कमी आहेत.
हा.
आजारी आहेस ना, जरा शांत बस की, आजारी माणसासारखा. नाही होय.
डॉक्टर कुठले डॉक्टर आहेत?
चेतन डॉक्टर.
चेतन डॉक्टर. हे शंभूचे आमचे म्हणजे फॅमिली डॉक्टर आमचे रेग्युलर.
ते गोळी देतात म्हणून शंभूला यायचं असतं खास.
हा, ह्या गोळ्या खाण्यासाठी फक्त येत असतं ते, है ना? खुश का? चल बाय कर.
Bye bye.